नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, टाळा मृदुंगाचा गजर, हरिपाठाचा स्वर आणि पांडुरंग पांडुरंगची अखंड धून. आषाढी एकादशीच्या दिवशी भक्तीचा जणू झराच वाहतो. ओठांवर ज्ञानबा तुकाराम आणि मनामध्ये माऊलीच्या दर्शनाची ओढ घेऊन विठ्ठलाच्या चरणी आपले दुःख वेदना विसरून जाण्यासाठी प्रत्येक वारकरी चालत असतो. पंढरीची वारी. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. उधळल्या नभातून किती पावसाच्या सरी, उधळल्या नभातून किती पावसाच्या सरी, जय जय रामकृष्ण हरी, वारी नित्य चालू तरी. देह भिजले पाण्याने नाही थकली पावले, देह भिजले पाण्याने नाही थकली पावले, पाहण्याची तळमळ त्याचे रूप ते सावळे. माऊलीच्या दर्शनाची ओढ घेऊनी मनात, माऊलीच्या दर्शनाची ओढ घेऊनी मनात, वारकरी चाले वाट मुखी अभंगाची साथ. पुण्यदिनी आषाढीच्या भक्ती रस हृदयात, पुण्यदिनी आषाढीच्या भक्ती रस हृदयात, पंढरीच्या विठ्ठलाच्या आस भेटीची डोळ्यात. नाद विठ्ठल विठ्ठल त्यात एकरूप व्हावे, नाद विठ्ठल विठ्ठल त्यात एकरूप व्हावे, हर पुनी मन त्याच्या चरणाशी लीन व्हावे. असा पावन सोहळा धन्य चंद्रभागा तीर, असा पावन सोहळा धन्य चंद्रभागा तीर, वारी पोचता पंढरी आता धरवेना धीर. विठू राजा पंढरीचा तोच जगाचा कैवारी, विठू राजा पंढरीचा तोच जगाचा कैवारी, पांडुरंगाचे दर्शन पूर्ण पंढरीची वारी, पांडुरंगाचे दर्शन पूर्ण पंढरीची वारी. मित्रांनो, तुम्हालाही वाटतंय का पंढरीच्या वारीला जावं, विठ्ठल समोर उभा असावा आणि आपण जयहरी म्हणावं? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.